अमर रहे, अमर रहे, अमर रहे. रिंकू बनसोडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. महावितरण कर्मचाऱ्यावर हल्ला करणाऱ्या नराधमाचा धिक्कार असो. महावितरण कर्मचाऱ्यावर हल्ला करणाऱ्या नराधमाचा धिक्कार असो. महिला कर्मचाऱ्याचा खून करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. महिला कर्मचाऱ्याचा खून करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. महिला कर्मचाऱ्याचा खून करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. महावितरण कर्मचाऱ्यावर
माझं नाव शांताराम बांगर, कार्यकारी अभियंता, मंचर विभाग. काल काम करत असताना बारामती विभागामध्ये कर्मचारी आमची रिंकू बनसोडे जी बहिणी आहे तिच्यावरती काल एक भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ल्यामध्ये आमची बहिणी मरण पावलेली आहे. त्याबद्दल मी आमच्या मंचर विभागाकडनं तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच माझं म्हणणे आहे की आमचे कर्मचारी जे आहेत महावितरणचे, ते अहोरात्र कुठलीही बिकट परिस्थिती आली का पहिला धावून येतो हा आमचा कर्मचारीच असतो. मागे करोनाच्या काळामध्ये सगळे लोक लॉकडाऊनमध्ये होते आणि माझा कर्मचारी हा रस्त्यावरती होता. लाईटची सुव्यवस्था, अशी लाईटची सुव्यवस्था काम करत असताना लोकांनी एक भ्याड हल्ला करणं एखाद्या कर्मचाऱ्यावरती ते अत्यंत निंदनीय आहे आणि अशा ज्या ग्रस्त आहे जो कोण त्याच्यावरती शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे असं माझ्या विभागाकडनं शासनास विनंती आहे. माझे कर्मचारी हे आपला जीव धोक्यात टाकून आमच्या कर्मचाऱ्यांना, सॉरी, आमच्या जे ग्राहक आहेत त्यांना चांगल्यात चांगली कशी सुविधा आपण अर्पण करू शकतो याच्यासाठी सतत प्रयत्नशील असतो. आणि आमचा कर्मचारी कुणाशीही द्वेषभाव वगैरे काही नसताना प्रामाणिकपणे काम करत असतो आणि असं काम करत असताना त्या ग्रस्ताने येऊन निर्दयपणे कोयत्यांनी 16 वार केले त्या बहिणीवरती आमच्या, ते अत्यंत निंदनीय आहे आणि कोणीच म्हणजे आमच्या स्तरावरती आमच्या कर्मचाऱ्यांचं मनोबल याच्यामुळे थोडंसं खचित झालेलं आहे. तर ह्यामुळे आमच्या शासनाला आमच्या विभागाकडनं विनंती आहे की ह्या नराधमावरती कठोरच्या कठोर त्वरित कारवाई केली गेली पाहिजे आणि त्याच्यावरती कुठलीही त्याला म्हणजे दयामायना त्याला दाखवता कामा नये आणि त्याच्यावरती तरच आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं मनोबल उंचावेल. आणि माझ्या कर्मचाऱ्यांनासुद्धा आता ह्या सभेच्या अनुषंगाने सांगणं आहे की सगळ्यांनी आपण काम करत असतो तर जरा खबरदारी घ्या, कारण की कोण काय विचाराने येतोय आजकाल काय सांगता येत नाही. माणसाची मानसिक परिस्थिती एवढी बिघडलेली आहे, तो काय कसं येतोय जरा सावधगिरी बाळगा आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याच्यावरती काळजी करा. तर परत एकदा मी आमच्या विभागाच्या वतीनं आमची जी बहिणी गतप्राण झालेली आहे रिंकू बनसोडे ताई यांना परत सगळ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्यास हे चिरशांती लागो अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सुधीर पणीकर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, मंचर विभाग. काल जे दुर्दैवी घटना घडल्यात म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात हादरून गेलं. महावितरणचं आमचं कर्मचारी होतंच, पण समाजात असं जे वळण जे आहे ते बरोबर नाही. आणि महावितरणचं कर्मचारी ते पण एक महिला कर्मचारी, ती तिथे एकटी होती आणि तिचं काहीच त्याच्यात म्हणजे तक्रार नाही, कसल्याही प्रकारचा काहीच नाही. कोणत्या देश रागाने त्यांनी येऊन ते तिच्यावर हल्ला केली आणि 16-18 त्यांनी हल्ला केली आणि प्राणघातकच हल्ला झाला. तर आम्ही याच्या आधी पण आम्ही प्रत्येक वेळ सांगत होतो की आम्हाला जे आहे सरकारी कर्मचारी आम्ही एक सर्क्युलर पण मागे दिलं होतं सगळ्यांना, पोलीस स्टेशन किंवा इतर सगळ्याकडे आम्ही दिलं होतं की आम्हाला जे प्रोटेक्शन जे आहे सरकारी कर्मचारीनुसारच ते द्यायला गेला पाहिजे. पण प्रत्येक वेळ असं होतात की ते डावडला जातात, कुठे ना कुठेतरी का असं ते डिस्प्यूटमध्ये असतात की महावितरण तुम्ही शासकीयमध्ये येतात की गैरशासकीयमध्ये येतात किंवा पब्लिक युटिलिटी म्हणून ते आमचे जे कर्मचारी आहे त्यांना त्यांनी दुय्यम वागणूक दिला जातात. कोरोनाच्या काळात पण आम्ही ते बघितलेत. पोलीस खाते होतं, मेडिकल खाते होतं आणि आमचे खाते होतं. लोक जे 2-3 महिने जे कोरोना काळात जे सुखरूप घरी जे बसलं ते त्याच्या पाठीमागचं कारण आहे की आमचं लोक फील्डवर होतं, काम केलं, तेव्हा पण त्याचा काय वाव मिळाले नाही. आता पण आमचे लोक जे आहे, आता जर आम्ही सांगितलं त्यांना की तुम्ही एकत्र मिळून जा, ते पण पॉसिबल नाही आहे. काय काय ठिकाणी त्यांनी एकत्र एकटंच जायला लागतात, त्यांच्याकडे का पर्याय नसतात. एक तर आमच्याकडे लोक कमी आहे, आमच्या मंचरचं पण बघितलं तर लोकांचं कमतरता आहे, वेकन्सी जास्त आहे, एका त्यांच्यावर जास्त भार आहे. ग्रुप म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी जायचे आमचे प्रयत्न असतात, पण प्रत्येक ठिकाणी ग्रुपमध्ये आम्ही जाऊ शकत नाही, एकटं जायला लागतात. असंच ते महिला भगिनीसोबत पण असं झालं आहे की ती तिथं बाहेरच होती, स्विच यार्डमध्ये आमच्या ऑपरेटर गेलं तेव्हा हे घटना घडले. म्हणजे किती वाईट परिस्थिती आलेत आपल्यावर. तर याच्या आधी पण असं म्हणजे धक्काबुक्की किंवा हल्ला झालेत असं प्रकरण झालेत, पण पहिल्यांदा मला वाटतं की मी पण पहिल्यांदा असं ऐकत आहे की हल्ला केला, एवढा द्वेष रागाने केलं, त्यामुळे हे कुठेतरी आळा घालायला पाहिजे. आणि सगळे म्हणजे आता सगळे याच्यात त्यांच्याच युनियननी फक्त यांनी सगळेच आमचे जे महावितरणचे जे कर्मचारी सगळे हादरून गेलेले आहे आणि सगळे एकत्रित आलेत. कृती समितीने आपल्या हातात घेतलेलं आहे आणि कृती समितीला पण आमचं निवेदन राहणार एक साधारण सभासद म्हणून की आपण हे हट धरूनच बसला पाहिजे की आमचं जे कर्मचारी आहे त्यांना ते सरकारी जे प्रोटेक्शन जे आहे त्याच्यात काय चेंजेस करून आम्हाला ते त्याच्यात सामील करा, ते दुरुस्त करा आणि बाकी जे प्रोटेक्शन आहे ते व्यवस्थित झालेच पाहिजे आणि याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे. आणि हे जे नराधम आहे यांना लवकरात लवकर अटक करून शिक्षा दिलंच गेलं पाहिजे, हे असं आमची मागणी राहणार आहे. कृती समिती आणि कृती समिती आमचं निश्चितपणे याच्यावर काम करणार आणि राज्य सरकारसोबत चर्चा करून म्हणजे काय ना काहीतरी परिणामकारक दिसलं गेलं पाहिजे. नाही तर कसं आहे, आताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांचं मनोबल थोडा खचलेला दिसतात की असं काय झालं, घडलं कसं काय, आतापर्यंत असं काय घडलं नाही आहे, कोणीसोबतही घडू शकतात. ती बहिणीसोबत झालं आहे म्हणून नंतर कोणासोबतही घडू शकतात, सगळे एकटंच असतात तिथे. म्हणून सगळे आम्ही तर निषेध केलाच आहे आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा एक त्यांना एक 2.5 वर्षाचा मुलगा, छोटासा एक मुलगाच आहे आणि जसं समजलं ते असं काय फार श्रीमंत परिवारातून आले, मेहनत करून ते या क्षेत्रात आली, कुटुंबाचं पालन करत होती आणि हे वाईट घटना घडले. आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा, त्यांचे जे शोकाकुल परिवार आहे त्यांना पण आमचं सहानुभूती राहणार आहे. आणि रिंकूताईचं जे काय घटना घडल्या ते आम्ही निंदा करतोच आणि त्यांच्या आत्माला चिरशांती लाभून ते मी सगळ्याकडून देणार. आणि धन्यवाद.
माझं नाव राजू शिनगारे, LDC HR Ghodegaon येथे कार्यरत आहे. काल जो आमची एक भगिनी रिंकू बनसोडे हिच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि असा हल्ला यापुढे होऊ नये याची खबरदारी घ्यायलाच पाहिजे. पण काम करत असताना असे भ्याड हल्ले होतात आणि हा जो नराधम आहे यांनी रिंकू बहिणीवर वार केले आणि त्या वार झाल्यामुळे अतिशय त्यामध्ये गंभीर जखमी झाल्यामुळे तिचा महिलेचा मृत्यू झालेला आहे. तर या नराधमास जास्तीत जास्त शिक्षा द्यायला पाहिजे, पण आपल्या त्याला जास्तीत जास्त मोठी शिक्षा फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि शासनाने ती लवकरात लवकर कोर्टामध्ये त्याचा निकाल द्यायला पाहिजे. तिच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ठीक, कोण बोलतं का अजून? नाही, साहेब तर बोलणारच आहे.
माझं नाव शार्दूल येवले, सहाय्यक अभियंता, महावितरण. सर्वप्रथम काल जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी सर्व अभियंता कर्मचारी यांच्या कृती समितीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि रिंकूताई यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
काल जी घटना घडलेली आहे, पुणे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी राज्याची, त्या ठिकाणी अशी घटना घडावी. आता म्हणजे काय पाहायचं राहिलेलं आहे? आपण लोकांना सुविधा पुरवतो, सणासुदीला आपण आपलं घर सोडून लोकांच्या घरामध्ये उजेड होईल ह्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण बदल्यामध्ये आपल्याला काय मिळतंय? शिव्या, मारहाण, मारहाण शिव्यांपर्यंत कालपर्यंत ठीक होतं, पण आता <clears throat> हत्या घडण्यापर्यंत या घटना पोहोचलेल्या आहेत. माझी आपल्या बांधवांना विनंती आहे, आपण आर्थिक काटे आणि पक्कड घेऊन फिरतो, आता यापुढे आपण काय काटे आणि कोयते घेऊन फिरायचं का संरक्षणासाठी? प्रशासन किंवा सरकार यासाठी आपल्यासाठी काही देणार आहे का? मला हा प्रश्न सरकारला विचारायचा आहे की तुम्हाला जेव्हा गरज असते तेव्हा तुम्हाला सरकारी कर्मचारी दिसतो, जेव्हा त्याच्यावर कारवाई करायची आहे, कुठं अपघात होईल त्या ठिकाणी तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही कारवाई करता, आणि जेव्हा त्याला संरक्षण द्यायची वेळ येते तेव्हा मग तुम्ही कारणं सांगता, हे असं नाही ते तसं. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस आपल्याला दीन वागणूक सरकारने दिलेली आहे. तर या घटनेमुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण आज एकत्र येऊन सरकारच्या विरोधात आपण संरक्षणासाठी आवाज उठवूया. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी शरद डगळे, झोन अध्यक्ष, तांत्रिक कामगार युनियन, पुणे झोन. कालची जी घटना घडली की रिंकू बनसोडे नावाची आमची भगिनी आहे, महिला तंत्रज्ञ म्हणून, तर ती गेल्या 2.5 वर्षापासून त्या मोरगाव शाखेमध्ये कार्यरत आहे. ही कार्यरत असताना त्या ठिकाणी एका काय नाव त्यांचं,
ग्राहकाच्या
एक ग्राहक त्या ठिकाणी आले, बिलाच्या तक्रारी संदर्भात त्या ठिकाणी आले आणि त्या आमच्या महिला कर्मचारी भगिनीशी वादविवाद घातला आणि वादविवाद घालून इतकंच थांबला नाही तर त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला आणि 16 वार त्या भगिनीवर कोयत्याने केल्यामुळं प्रचंड जखमी अवस्थेमध्ये त्या ठिकाणी टाकून तो नराधम तिथून पळून गेला. आणि पळून गेल्यानंतर आमच्या काही विद्युत कर्मचाऱ्यांनी या भगिनीला दवाखान्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करत असताना, दवाखान्यात नेत असताना उच्च रक्तस्राव होऊन या ठिकाणी त्या आमच्या महिला भगिनी कर्मचाऱ्याचा अंत झालेला आहे.
मृत्यू झाला.
आणि या घटनेमधून संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. कारण हा हल्ला एका कर्मचाऱ्यावर नसून हा हल्ला एका अर्थाने महावितरणवर आहे. आज आमचे सर्व कर्मचारी जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटत असतात, एका अदृश्य शक्तीबरोबर काम करत असताना त्या विजेचा त्या ठिकाणी कधी कुठल्याही प्रकारची चूक झाली तर त्या ठिकाणी चुकीला माफी नाही अशा प्रकारची परिस्थिती असताना जीवावर उदार होऊन आमचे कर्मचारी काम करतात आणि काम करत असताना या ठिकाणी जनतेची सेवा देतात. मग त्या ठिकाणी तुमचा अनेक उत्सव असू द्या किंवा चक्रीवादळ झालेला असू द्या आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचे कर्मचारी त्या ठिकाणी सेवा देण्याचा अहोरात्र कार्यरत असतात आणि हे कार्यरत असताना त्या कर्मचाऱ्यांना जी लोकं सेवा करतात त्याच कर्मचाऱ्यावर अशा पद्धतीनं भ्याड हल्ला करणं हे अतिशय महाराष्ट्राच्या इतिहासाला काळिंबा फाटणारी घटना आहे. आणि सरकारने देखील कठोर अशा प्रकारचे कायदे निर्माण केले पाहिजे, जेणेकरून जे काही कर्मचारी सेवा करणारे कर्मचारी आहेत, महाराष्ट्राला सेवा देतात आणि एका उंचीवर नेण्याचं काम महाराष्ट्राला करण्याचं काम अहोरात्र करत आहे, यांच्यावर जर कोणत्याही प्रकारचा हल्ला झाला तर त्यांचा त्या ठिकाणी कायद्याच्या माध्यमातून कठोर अशा प्रकारची शिक्षा अशा प्रवृत्तीच्या नीच नराधमावर किंवा अशा आरोपींवर कठोर अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे, अशा प्रकारचे कायदे करण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी मी आपल्या मंचर विभागाच्या वतीनं आमच्या रिंकूताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. निषेध आपण मंचर विभागाच्या कृती समिती, अधिकारी, अभियंते, जे ऑफिस कर्मचारी आहेत, लेखा विभागाचे असतील ते किंवा आस्था विभागाचे असतील, सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. आणि माझी शासनाला विनंती राहील की लवकरात लवकर या नराधमाला कठोरच्या कठोर शिक्षा झालीच पाहिजे, जेणेकरून आमच्याकडं जे कर्मचारी आहे एकटे दुकटे त्या ठिकाणी तक्रार निवारणासाठी जातात किंवा वीज बिल वसुलीसाठी जातात, त्या ठिकाणी त्यांना जात असताना कुठल्याही प्रकारची भीती वाटली नाही पाहिजे की कायदा आपल्यासोबत आहे आणि आमच्या महावितरण तर आम्ही सोबत असणारच आहोत, सर्व अधिकारी अभियंते सोबतच असणार आहोत, परंतु कायदा देखील आमच्यासोबत असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून कठोर कायदे देखील या निमित्तानं केले पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे ती ती कुठंतरी कायद्याच्या बंधनाखाली येईल आणि कठोर शिक्षेच्या भीतीपोटी असे प्रकार घडणार नाही, एवढीच मी शासनाला विनंती करेल. आणि या ठिकाणी ही शोकसभा संपली असं या ठिकाणी जाहीर करतो.